जय सेवा, जय जोहार, जय आदिवासी. अ, एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान. या धर्तीवर आपण आदिवासी बेमुदत उपोषण आपल्या न्याय हक्कासाठी आपण ह्या टी आर टी आयच्या समोर कालपासून काल दहा वाजल्यापासून आपण सुरू केलेला आहे. हा बेमुदत उपोषण सुरू करत असताना काल या ठिकाणी आम्हाला आलेला ह्या टी आर टी आयच्या पुढील अनुभव, इथं कुठल्या प्रकारची सुखसुविधा नाही, इथं कुठली लाईट नाही, कुठला वॉचमॅन नाही, कुठलं काही नाही. त्या पद्धतीने आम्ही कसाही त्या त्याही पद्धतीत कालचा दिवस आम्ही पूर्ण केला. त्याचप्रमाणे त्यांचे अधिकारी काल रात्री एक सहाच्या दरम्यान आमच्यापाशी आले आणि त्यांनी आम्हाला काही गोष्टींचा गोषवारा आमच्यापर्यंत पोहोचविला. काही आपले समाज बांधव उपोषण करते यांच्या दोघांच्याही माध्यमातून त्या विषयावरती तोडगा काढण्याचं काम केलं, परंतु त्या मागण्या दोन्ही समाजाच्या कुठल्याही हितार्थ नसल्या कारणाने आम्ही त्या त्यांच्या विषयाला आम्ही असमाधानी राहिलो आणि त्यांना हा मोर्चा अविरत पुढं राह चालू राहील म्हणून आम्ही त्यांना एक उत्तर देऊन आम्ही पुढचा विषय पुढे चालू ठेवलेला आहे. तरी आज रोजी सर्व समाज बांधवांना ह्या उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी मी असे जाहीर आवाहन करतो की ही जे उपोषण आहे बांधवांनो, हे आपले सर्वांचे उपोषण आहे, हे आपल्या मुलाबाळांच्या अस्तित्वाचं आहे आणि हे आपल्या येणाऱ्या भावी पिढीच्या कल्याणाचं उपोषण आहे. त्यासाठी मी जाहीर आवाहन करतो समाजाला की दादाओ ताईओ, हे उपोषण आपलं आहे आणि आपण सर्वांनी या उपोषणाला भरघोस असा पाठिंबा आणि आपली उपस्थिती राहिली पाहिजे. ह्या हिशोबाने मी आज आपणाला जाहीर आवाहन करत आहे. आणि उद्या सर्वांनी रजा टाकून का होईना एक दिवस समाजासाठी द्या आणि एक दिवस आपल्या अस्तित्वासाठी उभा करा आणि आपल्या येणाऱ्या भावी पिढीचं संरक्षण करा. कारण हे गेंड्याच्या कातडीचे जे जन्माला आलेले आहेत हे आपल्या मुलाबाळांचा ऱ्हास करण्यासाठी आपल्या भविष्यामध्ये आपल्याला काही अडीअडचणी निर्माण करतील आणि आपल्याला त्या निर्माण होऊ नये आपल्या मुलाबाळांना, म्हणून उद्या आपल्या मुलाबाळांसाठी एक दिवस रजा काढा, एक दिवस सुट्टी काढा, एक दिवस समाजासाठी द्या, एक दिवस आपल्या संस्कृतीसाठी द्या, एक दिवस आपल्या जलजंगल जमिनीसाठी द्या, एक दिवस आपल्या मधील जे बोगस घुसखोर आहेत त्यांना बाजूला करण्यासाठी अवश्य द्या, असे मी नम्रतेची विनंती करतो. जय आदिवासी, जय सेवा, जय जोहार.